विशाल पाटील यांनी निवडणूक लढवावी, पळ काढू नये, सांगलीचे खासदार संजय पाटील यांचं विधान. आगामी लोकसभा निवडणुकीत समोर कोण असणार याचा विचार कधी केला नाही, पण काँग्रेसचे विशाल पाटील यांनी लोकसभा निवडणूक लढवायला हवी, मैदानातून पळ काढू नये असे मत भाजपचे खासदार संजय पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. पाटील यांनी सांगितले की मागील निवडणुकीत काय झाले, यावेळी विरोधात कोणता पक्ष असणार याबाबत आम्ही विचार केला नाही. विशाल पाटील यांनी मात्र लढायला हवे. भाजप अंतर्गत कुणी तिकिटाची मागणी केली तर त्यातही गैर काही नाही. स्पर्धा असायला हवी. निकोप वातावरण असणे ही चांगली गोष्ट आहे. भाजपने ती गोष्ट जपली आहे. चिंतामणीनगर रेल्वे उड्डाणपुलाच्या रेंगाळलेल्या कामाबद्दल ते म्हणाले की हे काम येत्या मार्च अखेर पूर्ण करण्याची अट ठेकेदाराला घालण्यात आलेली असून ठेकेदाराने ती बाब मान्य केलेली आहे. काम संथगतीने सुरू असल्याबाबत लोकांकडून तक्रारी येत असल्याने मार्चनंतर कोणत्याही परिस्थितीत मुदतवाढ न देण्याची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे आम्हालाही हे काम वेळेत पूर्ण होईल ही आशा आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.